जालना ते मंठा महामार्गावर नेर फाटा येथे मराठा समाजाचा रस्ता रोको आंदोलन. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ करण्यात आलं आंदोलन. धनंजय मुंडे यांना सह आरोपी करण्याची मागणी. जालना ते मंठा महामार्गावरील नेर फाटा येथे सकल मराठा समाजाच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो व्हायरल झाल्यानंतर राज्यभरात मराठा समाज आक्रमक झाल्याचे बघायला मिळते. त्यामुळं ठिकठिकाणी मराठा समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. जालना ते मंठा महामार्गावरील नेर फाटा येथे मराठा समाजाच्या वतीने आज शुक्रवारी रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी संतोष देशमुख यांना यांच्या हत्यारांना फाशीची शिक्षा द्यावी आणि धनंजय मुंडे यांना सहआरोपी करावी अशी मागणी यावेळी मराठा आंदोलकांच्या वतीने करण्यात आली आहे.
दादा, मला सांगा की कशासाठी तुमचं आंदोलन होणार?
आज चितळे पुतळे या गावात पंचक्रोशीतील सर्व समाज बांधव एकत्रित येऊन आम्ही एक छोटस रस्ता रोको आंदोलन केलं. याचं कारण होतं मस्साजोग येथील सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचा निर्घृणपणे ज्यांनी खून केला त्यांना कडक कडक मध्ये शासन होऊन त्यांना त्या पद्धतीनंच त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात यावी आणि वाल्मिक कराड याला त्याच्यात सह आरोपी न करता मुख्य आरोपी करून आणि त्यानंतर यांचा सगळ्यांचा जो कोणी हक्क असेल त्याला सुद्धा त्यात अटक करून योग्य ते शासन व्हावं अशी आमच्या समस्त अं, समाजाच्या वतीने एक विनंती करण्यासाठी हे एक रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. सतीश शिवाजीराव टकले, राहणार चितळी पुतळी.
स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची ज्या पद्धतीने निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे, त्या हत्येच्या निषेधार्थ आज आम्ही चितळी फाटा येथे आंदोलन करण्यात आलेलं आहे. निषेधार्थ आंदोलन या ठिकाणी झालेलं आहे. आमच्या सकल समाजाच्या वतीने एक विनंती आहे की जे काही संतोष अण्णाचे मारेकरी आहेत त्या मारेकऱ्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला दाखल करून लवकरात लवकर त्यांना फाशीची शिक्षा द्यावीत आणि वाल्मिक कराड यांच्याकडे जे काही घबाड सापडलेलं आहे ते घबाड ईडीनं जप्त करावं आणि लवकरात लवकर या मारेकऱ्यांना फाशी कशी देता येईल यासाठी शासनानं लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी शासनाच्या वतीने मी निवेदन निवेदन करतोय. माझं नाव सुरेश जाधव, सरपंच विरेगाव.
स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची ज्या गुंड प्रवृत्तीचे ज्यांनी तीन दिवस संतोष अण्णा देशमुखला संभाजी महाराजांसारखा त्रास देऊन निर्घृणपणे ज्यांनी हत्या केली अशा लोकांना भर चौकामध्ये या शासनानं फाशी द्यावी किंवा यांचं एन्काउंटर करावं, यासाठी आम्ही हा रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. संतोष अण्णा देशमुखचे दोन दिवसापूर्वी जे फुटेज आणि व्हिडिओ या समा प्रसार माध्यमासमोर आले, यांना मनाला चीड आली. जो ज्याला चीड येणार नाही मी तर म्हणतो तो माणूसच नाही. किती निर्घृणपणे या संतोष अण्णाची या मारेकऱ्यांनी हत्या केली. मी मुख्य जे आरोपी आहे वाल्मिक अण्णा कराड याला कठोरची कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला साथ देणारे धनंजय मुंडे याला तीनशे दोनचे गुन्हेगार करावं आणि धनंजय सह आरोपी करावं आणि धनंजय मुंडेला सुद्धा यामध्ये आरोपी करून धनंजय मुंडेला सुद्धा शिक्षा द्यावी अशी या ठिकाणी मी विनंती करतो. अमर रहे, अमर रहे! काय म्हणले? नाव भगवान नाईक नोरे, निपाणी पोखरी.